ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वादळी वाऱ्यात घरावरचे छप्पर गेले उडून, ऊसतोड मजुरांचा संसार पडला उघड्यावर. बीडच्या आष्टी तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. या पावसामध्ये शेकडो वृक्ष उन्मळून पडले, विजेचे खांब कोसळले आहेत, तर अनेक घरावरील पत्रे देखील उडून गेले आहेत.
बावी येथील वनवे आणि इंगोले यांच्या घरावरील पत्रे या वादळी वाऱ्याने उडून गेल्याने दोन्ही कुटुंबांचा संसार उघड्यावर आला. घरातील संसार उपयोगी साहित्यासह साठवलेले अन्नधान्य देखील पावसात भिजले असून या कुटुंबासमोर मोठी अडचण उभी राहिली आहे. प्रशासनाने पंचनामे करत तातडीने मदत द्यावी अशी मागणी कुटुंबांकडून होत आहे.
कामगार एकदम गरीब शेतकरी आहेत आम्ही. आम्हाला मुलीच्या पाच मुली, एक मुलगा आहे आमचा, ते पण लोकांच्या गाडीवर आहे डायव्हर. एकदम नाजूक परिस्थिती. आमचं अख्खं धान्य बिन्य असं काहीच खायाजोगं नाही राहिलं रात्रीच्या धरून. ते काय टोपल्या त्याच्यात असे माती बीती पडली. आम्ही अक्षरशः उपाशी येतो. आम्हीच कसं बसं बाहेर निघलो ते चक्रीवादळ सुटल्याच्या मुरं याने आम्हाला शासनाने आमची हा असन तेवढी ज- काळजी घ्यावा. आमचे पत्रे नाही राहिले, धान्य नाही राहिले, सर्व वस्तू फुटल्या तुटल्या घरातल्या. एकदम आम्ही नाजूक परिस्थितीतले माणसं आहेत. गॅस बीस त्याचं सर्व वाटोळं बसलं, दगडं बिगडं पडून शिनी.
आता तुम्ही करतात पाऊस.
त्याचं काल आम्ही दुपारी जेवलेले, त्याच्यानंतर कुठं मामा जेव्हा म्हणले तरी आम्ही कुणाची इथं घास सुद्धा नाही खाल्ल्या. हाय असे अक्षरशः उपाशी झोपले.
काय?
आमची मागणी आम्हाला फक्त गरीबाला शेतकऱ्याला ऊसतोड कामगार आहेत, आम्हाला मदत होता होईन एवढी शासनाने करावा. ऊस तोडून शिनी आज घर बांधलेलं नाहीनच होतं, या वर्षीच झालं असं लोकांचे ऊस मंजुरी करून शिनी त्याच्यात कसलाच पत्रा नाही राहिला, काहीच नाही. कर्जबाजारी आहे माणसं, काही सिल्कीतले नाहीत, एकदम गरिबीतले आहेत. आम्हाला जवळजवळ चार पाच लाखाची आमची नुकसान झाली. टी व्ही नाही राहिला, गॅस नाही राहिला, कसलंच काही नाही राहिलं. याने आमची शासनाने काळजी घ्यावा, होता होईन तेवढी गरिबाला मदत करावा.